नमस्कार, मी सतीश कासेवार आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचा आवडता कार्यक्रम घेऊन आलोय NamasteNanded या चॅनलवरती, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे Perfect सुनबाई. Nanded च्या प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येक महिलेसाठी त्यांचा आवडता कार्यक्रम Perfect सुनबाई. आज आपण आलेले आहोत चैतन्यनगर शिव मंदिरच्या या प्रांगणामध्ये आणि या ठिकाणची Perfect सुनबाई कोण होणार आहे बघूया. हे जे रिंग आहे हे डोक्यामधनं टाकायचं, पायामधनं बाहेर काढत समोरच्या व्यक्तीला द्यायचंय. लगेच ज्यावेळेस स्टॉप म्हणेल त्यावेळेस ज्यांच्या हातामध्ये रिंग असेल त्या बाद असणार आहे. Perfect सुनबाईचा आजचा हा खेळ या ठिकाणी रंगणार आहे. बघूया या ठिकाणची Perfect सुनबाई कोण ठरणार आहे. तर पहिला राऊंड आपण बघूया. वा, तिघी हे आउट झाला. तुमच्या तिघींचे धन्यवाद. बाकीच्या जवळ या. फास्ट एकदम आउट. कंटिन्यू द्या, कंटिन्यू. आउट झाला तुम्ही. दोघी एकत्रित जाऊ नका त्या रिंगामध्ये. Continue continue. आ एक दोन तीन, तिघी आउट झाला तुम्ही. कंटिन्यू, फास्ट एकदम फास्ट. शाबाश. एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच सहा, सहा जणी आहेत का तुम्ही आता फायनल? या सहा जणींसाठी बाकीच्यांच्या टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. तुम्ही सहा जणी थोड्या वेळासाठी त्या मंदिराच्या पायऱ्यावरती बसा. सिनेमाचा डायलॉग तुम्ही बोलू शकता कोणी? सिनेमा मराठी हिंदी कुठला आहे?
अरे सांबा, कितनी गोली है? दस. अरे आया तो औरत सौ है. चला तीन तीन गोलियां, एक एक तीन तीन औरतों को दो दो गोलियां, एक एक गोलियां मार दे ठार सब.
सासूबाई, लक्ष्मीसारखं मला घरात म्हणून आणलं तर मी लक्ष्मीसारखीच राहणार. हां, तुम्ही मला पहिलेच सांगितलं होतं तू लक्ष्मीसारखी आहे आणि लक्ष्मीसारखी राहायचं, तर उद्यापासून मी लक्ष्मीसारखंच राहणार. तुम्ही सर्व स्वयंपाक करायचा आणि मला नैवेद्य दाखवायचा. ओके सासूबाई.
ये ढाई किलो का हाथ है, ढाई किलो का हाथ.
अरे बाप,
आओ कौन कौन आते
हमारे सामने आओ.
अगं ए सुनबाई, मी Perfect सुनबाईच्या कार्यक्रमाला चालले बघ. मी येईपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. तुला माहित आहे मला आल्याला गरम जेवण लागते, नाही तर तुझी खैर नाही.
तीन पद्धतीने तुम्हाला हसायचे, तीन स्टाईल मध्ये हसायचंय. त्या तीन स्टाईल कोण चांगल्या पद्धतीने हसतं मला पाहायचंय. तुम्ही हसाल?
दुसरी पद्धत आता दुसरी आणि तिसरी, तीन पद्धतीने दाखवलं.
हे तिसरी खूप छान होती हो, तिसरी एकदम जबरदस्त होती. Perfect सुनबाईच्या आजच्या दुसऱ्या फेरीमध्ये आपण आलेले आहोत. बघूया दुसरी फेरी काय असणार आहे. फर्स्ट आणि सेकंड निवडणार आहोत. ज्या तिसऱ्या नंबरला असणार आहेत त्यांना Perfect सुनबाई आणि Namaste Nanded च्या वतीने आम्ही गिफ्ट देणार आहोत आणि ज्या दोघी असतील फायनलिस्ट त्यांच्यासोबत पुढचा आम्ही खेळ खेळणार आहोत. या फुग्यामध्ये हवा भरायची आहे आणि हवा भरूनच हा फुगा जास्त हवा भरल्याने फुटतो ना, त्या पद्धतीने फोडायचा आहे. बघूया पहिल्यांदा कोण फोडणार आहे, दुसऱ्यांदा कोण फोडणार आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरती कोण असणार आहे. One two three start. या दोघींनी एकत्रितच फुगा फोडलेला आहे. यामध्ये फर्स्ट सेकंड कोणी नाहीये, कारण पुढचा जो राऊंड असणार आहे त्यामध्ये ठरणार आहे Perfect सुनबाईची जी विनर आहे कोण आणि उपविजेता कोण ठरणार आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
भक्ती सागर केळापुरे.
भक्तीताई, भक्ती होती ती खूप छान पद्धतीने दिसली आणि भक्तीताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. Perfect सुनबाईच्या शेवटच्या फेरीमध्ये आपण पोहोचलेले आहोत. बघूया शेवटची फेरी काय असणार आहे आणि कोण ठरणार आहे या ठिकाणची Perfect सुनबाई. तुम्ही दोघी जणी यांना सपोर्ट करणार आहात. तुम्ही इथे थांबूनच सपोर्ट करायचंय, इथं थांबून मार्गदर्शन करायचंय. ज्या सुरुवातीला खुर्चीवर जाऊन बसतील त्या असणार आहेत Perfect सुनबाईच्या विजेत्या. तुमची वेळ सुरू होत असताना मी तुम्हाला विचारतो, तुमचं नाव काय?
नंदिनी संदीप पाटील.
नंदिनी ताई, आणि तुम्ही?
रुपाली कंडारकर.
रुपाली ताई. ठीक आहे, दोघी मार्गदर्शन करायचे. One two three start.
NamasteNanded प्रस्तुत Perfect सुनबाईचा हा खेळ या ठिकाणी रंगलेला आहे आणि अंतिम फेरी देखील पार पडलेली आहे. आणि या खेळामध्ये बऱ्याच अ, माता भगिनी आणि आमच्या काकूंनी देखील सहभाग नोंदवला होता. काकू, काय केलं होतं तुम्ही?
मी डायलॉग म्हटला होता.
हा, परत एकदा आमच्या प्रेक्षकांसाठी तो डायलॉग बोलून दाखवा.
अरे सांबा, कितने गोलियां है तेरे बंदूक में? दस. अरे यहाँ तो औरत सौ है, चल लगा दे एक एक गोली को दस दस.
क्या बात आहे, वा वा वा. काकू, तुमचं नाव?
शोभा देशमुख.
शोभा आणली तुम्ही तुमच्या डायलॉगनी, त्यामुळे हे शोभनीय गिफ्ट नमस्ते नांदेडच्या वतीने तुमच्यासाठी. नमस्ते नांदेडच्या वतीने हे गिफ्ट अपर्णाताईंसाठी त्यांना तुम्ही द्या.
Thank you.
हो. Perfect सुनबाईच्या आजच्या भागातल्या तिसऱ्या क्रमांकावरती होत्या
भक्ती सागर केळापुरे.
भक्तीताईंना Perfect सुनबाईच्या वतीने आणि नमस्ते नांदेडच्या वतीने हे गिफ्ट आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि आजच्या या ठिकाणच्या Perfect सुनबाईच्या भागाच्या उपविजेत्या ठरलेल्या आहेत
नंदिनी पाटील.
नंदिनीताई आणि नंदिनीताईंना देत आहोत Perfect सुनबाई आणि नमस्ते नांदेडच्या वतीने ही भेटवस्तू. आणि अर्थातच आजच्या Perfect सुनबाई ठरलेल्या आहेत रुपालीताई आणि रुपालीताईंना देत आहोत महाराष्ट्राचं महावस्त्र. तुम्हाला देखील वाटत असेल की Perfect सुनबाई आपण देखील झालं पाहिजे, तर खाली दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि तुमच्या भागामध्ये देखील हा कार्यक्रम आयोजित करू शकता. तेव्हा लवकरच येत आहोत तुमच्या भागामध्ये Perfect सुनबाईचा हा खेळ खेळण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. NamasteNanded या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.